जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून एकूण 130 मतदान केंद्रावर शांततेत आणि चुरशीने मतदान सुरू झाले आहे. खानापूर तालुक्यात शिंदे सेना विरुद्ध भाजप या महायुतीतील घटक पक्षामध्ये प्रमुख लढत होत आहे. खानापूर तालुक्यातील 4 जिल्हा परिषदेच्या जागेसाठी 15 उमेदवार रिंगणात उतरले असून पंचायत समितीच्या 8 जागांसाठी 17 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत. भाळवणी, करंजे व लेंगरे या 3 जिल्हा परिषद गटात मोठी चुरस आहे. या निवडणुकीसाठी आज शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून 130 केंद्रांवर मतदान प्रक्रियेस सुरुवात झाली. संपूर्ण मतदान प्रक्रियेवर निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार योगेश्वर टोंपे, गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील यांच्यासह भरारी पथक लक्ष ठेवून होते. प्रत्येक मतदान केंद्राबाहेर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रभाकर मोरे आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. खानापूर तालुक्यातील सर्वच मतदान केंद्रांवर अत्यंत चुरशीने मतदान सुरू होते. मतदारांना ने आण करण्यासाठी खाजगी वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. दुपारनंतर गतीने मतदान सुरू झाले. एकूण 57,449 पुरुष मतदार, 57,002 स्त्री मतदार तर 3 अन्य अशी एकूण 1,14,454 इतकी मतदार संख्या आहे. आज मंगळवारी दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून एकूण 130 मतदान केंद्रांवर मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यात सकाळी 7:30 ते 9:30 वाजेपर्यंत 4233 पुरुष मतदार, 2268 स्त्री मतदार अशा एकूण मतदार 6501 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 5.68% एवढे मतदान झाले. तर दुसऱ्या टप्प्यात सकाळी 7:30 ते 11:30 वाजेपर्यंत 18.65% मतदान झाले. तिसऱ्या टप्प्यात सकाळी 7:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत 34.28% मतदान झाले. चौथ्या टप्प्यात सकाळी 7:30 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत 27,691 पुरुष मतदार, 29,142 स्त्री मतदार अशा एकूण मतदार 56,835 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. चौथ्या टप्प्याअखेर चुरशीने 49.66% मतदान झाले.